सकाळी भाजप, संध्याकाळी राष्ट्रवादी, हा दुसऱ्या दिवशी परत शिवसेना.
निष्ठा राहिलीच नाही.
निष्ठा राहिलीच नाही.
जेलमध्ये बसण्यापेक्षा पक्ष बदललेलं बरं, निष्ठा कुठे राहिली?
पण आता ज्या पक्षात जाणार आहेत किंवा ज्या पक्षात जात आहेत तिथल्या निष्ठावंतांचं काय मग?
त्यांच्या निष्ठावंतांचं काय, त्यांना सत्ता महत्वाची, निष्ठा नाही महत्वाची.
तुम्ही बी खा, आम्ही बी खातो.
कोण म्हणायचं असं?
काँग्रेसवाले. आणि त्यावेळेला सिलेंडरचा भाव काय होता, गॅसचा भाव काय होता?
एक निष्ठा राहिली नाही आता.
काय काय नेत्यांना सांगा आणि सगळं बघितल्यावर सगळं तुम्ही.
काय सांगून उपयोग होत नाही ना, काय उपयोग होतो सांगून? सांगून का आपलं ऐकत का कोणी?
हा, मतदान आहे का?
मतदानाच्या वेळेस लोक मतदान करून सिद्ध करतात ना. आता
विश्वासघात होतोय असं वाटतं का मतदारांचा?
होतोच की, आता उघडच आहे की.
काय वाटतं मग सध्या?
काय सिनियर माणूस होता वा, सगळ्यात जुना माणूस होता काँग्रेसचा ashok chavan.
का सोडलेत congress?
काय माहिती आता, मतभेद, वैयक्तिक मतभेद असेल त्यांची काही याच्यामध्ये नाही का, आपल्या राजकारणामध्ये तसं होतेच ते congress पक्ष.
कारवाई.
आणि आता याचा डोळा सगळं बीजेपीवर आहे.
कसं?
म्हणजे हे फुटाफुटी प्रकरण, खिचो, यांना यांना इकडे बोलवा, त्यांना तिकडे बोलवा, ओढाताणी तो नाही का आता सगळं चालू आहे.
फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे.
फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे.
काय वाटतं या सगळ्या राजकारणावर?
काही नाही, बघतोच आहे ना, नाराज लोक, मतदार नाराज राहत आहे आता. त्यामुळे काय करणार आहे मतदार? मतदार काय करणार आहे? नाही हो, काहीच नाही राहिलं आता.
मतदानाच्या हातात
जो मतदार आपल्या चाहत्याला निवडून देतो आणि हे राजकारणाची खेळी होते. आलेले सुद्धा आपण जे निवडून देतो त्याचं काही राहिलंच नाही ना आता. नाही?
बाबा, हे पक्षांतर का करतायत सगळे?
पक्षांतर करतात, हे पक्षांतर बंदी व्हायला पाहिजे खरं म्हणलं तर. हे गलत आहे असं हे.
आहे ना, बंदी आहे, पण
पण हे घेतात कसे मग हे, आहे का नाही?
न्याय देणारा विकत घेऊन टाकतात.
हा, असं आहे ना ते पक्षांतर.
नाही, पण आता हे पक्ष का सोडतायत सगळे?
काय आता त्यांचा वैयक्तिक हे असेल काय आता, नाराजी, पक्षामध्ये नाराजी. हा, ते ते हो, ते असू शकते.
हो, पूर्वी असं होतं,
<laughs> हा हा हा.
एक मिनिट, एक मिनिट.
पूर्वी कसं होतं ते पक्षांतर बंदी होती ना, हा, ते राहिलेच कुठे आता?
हा. हा.
नाही राहिली हा.
पैसे देऊन विकत घेतात वकील.
माग लोकांना कळत नव्हतं, पैसे पटत होते.
आता शिवसेनेचं काय चालू आहे?
काहीच नाही.
खरी शिवसेना कोणती आहे? बाळा ठाकरेची. ते म्हणतात शिंदेची आहे.
हा, असं झालं ना ते. आता राष्ट्रवादीचं गेलं, पवारचं,
पैसे दिले का विकत घेतात.
अजित पवारचं तेच झालं नाही आणि
नाही, पण आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण यांनी राजीनामा दिला.
तो याचा घोटाळा आहे तो
कुठला?
आदर्श घोटाळा.
बर.
तो दाबला करता तो घुसला तिकडं.
होय.
<laughs> याच्यावर तुम्ही सांगा, भाजपवाल्यावर कोणावर एकावर तरी कारवाई आहे का?
नाही.
विरुद्ध पक्षावरच आहे.
हो.
म्हणत होते त्यांनी हे चालू केलं का भाजपने
महाराष्ट्रात हे सगळं फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, पटतंय का?
मिसळ झाली, मिसळ, शेव मटकी, हा मिसळ झाली आता.
मिसळ झाली, राजकारणाची मिसळ झाली.
जिकडे मिसळ खायला भेटली की तिकडे पाहतात. पोट बुरवा राजकारण आहे. खरं राजकारण आहे का? मग खरं राजकारण चीनमध्ये हुकुमशाही, गुन्हा केला तिथंच खतम करतात गोळी घालून. मग कोणतं राजकारण चांगलं आहे?
पण हे सगळं ईडीला घाबरून चालले तसं वाटतं.
बरोबर आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे. इथून मागे ईडी नव्हती, पचत होत,
जुनं राजकारण कसं
आता
पक्ष बदलत नव्हते.
असायचं त्यावेळेस?
जुनं असं होतं, एक वेळा निवडून आलं 5 वर्ष तिकडे जात नव्हता आणि गेला पक्षांतर बंदीमुळे त्याला हाकलून देत होते.
आता आहे की पक्षांतर बंदी?
आहे पण तो कानून कुठे, वरचे पैसे खाऊन घेतात ना न्याय करणारे. आता ते शिवसेनेत चालू नाही, किती किती दिवसापासून चालू आहे. बाळ ठाकरेची शिवसेनाच नाही म्हणे, आताच्या बाप जमान्यापासून शिवसेना आहे. हा?
नाही, पण आता हे जे नेते आहेत
हा. त्याला
ते आता सगळे भाजपात जात आहेत, इतर पक्षात जात आहेत, याचा फटका त्या त्या पक्षांना बसणार नाही का?
एकच उपाय आहे, राष्ट्रपती राजवट. सगळं पक्ष मोकळे बरखास्त करायचं, नवीन चुनाव.
बर,
हेच कारण आहे त्याला मेन.
2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे म्हणले होते की 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे म्हणले होते राष्ट्रपती राजवट लागावा.
ते इंदिरा गांधी असताना बी लागली होती ना राष्ट्रपती राजवट, लागली नव्हती? तसंच करायला पाहिजे.
काय सध्याचं राजकारण बघितल्यावर काय वाटतं सगळं? आता तुम्ही पेपर वाचलाय, इथं लिहिलंय स्पष्ट, चव्हाण यांचा congress ला राम राम.
5 वर्ष पहिले जात नव्हते, त्या गेला तर त्याला पक्षातून हाकलून देत होतो, कोणत्याच पक्षात जाता येत नव्हतं. तसं आहे का आता?
आता congress फुटण्याची शक्यता आहे की?
सगळेच फुटतील.
म्हणजे एक काळचा सगळ्यात मोठा पक्ष आज महाराष्ट्रात काय राहिले?
विरुद्ध पक्ष ठेवायलाच तयार नाहीत ते.
कोण?
एक कारण आहे भाजपवाले, ते मध्ये आम्हाला नवरा नकोच कुणी, आम्हीच पाहिजे वीर.
निवडणुका कशा होतील?
पैसे खायला भेटतात तिकडे करतात मतदान. ईडी मशीनची बी घोळ आहे.
काय काय
ईव्हीएम मशीन बद्दल हे काहीतरी चालू आहे ना का, बॅलेट पेपरनं टाकायचं बा म्हणून, नंबर आणि डेट येत नाही ना, पोलिंग नंबर आणि डेट कुठे येते, तारीख त्या येत नाही तारीख, असं म्हणणं चालू आहे ते ईव्हीएम मशीनचं सुद्धा.
बर.
बरेच लोकांचे प्रतिक्रिया झाली त्याच्यावरही.
EVM machine बाबत का बॅलेट पेपरनच घ्या बा.
नाही, आता हे बरेच जे नेते आहेत ते भाजपमध्ये वगैरे जात आहेत, मग निष्ठावंत जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्याचं काय?
त्याचं काय नाही, आहे ते आहे ते आपल्या याच्यावर पहिले, बाकी काय करणार.
अहो, सकाळी भाजप, संध्याकाळी राष्ट्रवादी, हा दुसऱ्या दिवशी परत शिवसेना.
निष्ठा राहिलीच नाही.
निष्ठा राहिलीच नाही. जिकडे खायला मिळाले तिकडे पाहतात.
नाही, पण जे मूळ पक्षावाले समजा आज भाजपमध्ये दुसरे नेते जात आहेत, त्यांचं निष्ठावंताचं काय?
गुळावर काय बसतं? जाऊ द्या, इथं गुळ जर टाकला तर गुळावर काय बसते? माशी बसते. पण जिकडे गुळ खायला भेटते तिकडे पाहतात.
बर, मग आज निष्ठावंताचं काय?
निष्ठावंत कोणीच राहिले नाही.
नाही,
कोण राहिले सांगा ना तुम्ही? या जमान्यात कोण राहिलं? कलियुग आहे. बापाचं पोरग ऐकत नाही, ते ते तरी काय ऐकणार आहेत का हो?
कुठं जातील अशोकराव चव्हाण?
हा?
कुठं जातील, कुठल्या पक्षात वगैरे काय?
भाजपमध्ये चाललं ना, गुरुवारी जाईल.
पटतं काय सगळं राजकारण?
सगळं पट्ट आता चांगलं आहे ते.
त्यांना पडते आपल्या काय हातात आहे?
संध्याकाळी हा, सकाळी congress, संध्याकाळी राष्ट्रवादी, <laughs> दुसऱ्या दिवशी भाजप.
त्यांना पडते आपल्या काय हातात आहे?
काय म्हटलं?
अहो, पुढाऱ्यांना पडते आपल्या काय हातात आहे?
तुमच्याच हातात आहे ना, तुम्ही काय बापले भरतात?
काय आपल्या हातात आहे? आपल्या एक दोन मतावरती हे थोडस
तुम्ही मतदान दिले रे तर प्रत्येकाला विचारायचा अधिकार आहे का हो?
कोण विचारत?
अधिकार कोणाला राहिले नाही.
हा
नाही, पण हे जे राजकारण सुरू आहे सध्याच,
सरकार बनलं संपलं तुमचा विषय. जो बोलायला
हा,
वाईट वाटतं का हे सगळं बघितल्यावर?
जातो त्यालाही पकडतात.
वाईट वाटतं ना, आपल्याला वाटतं, त्यांना नाही वाईट वाटत. जे पक्ष बदलून जातात त्यांना वाईट नाही वाटत, त्यांना मोठं व्हायचे, कमवलेला पैसा पचवायचा आहे. जे जे बिल्डिंग मिलिटरीच्या याच्यासाठी बांधलेली होती, गोरगरीब जातात परिस्थितीमुळे मिलिटरीमध्ये, ज्यावरती कोण उदार नाही त्यांच्यासाठी बिल्डिंग बांधली. 4 मजलीची परवानगी घेतली, 34 मजली बांधली, त्याच्यामध्ये नातेवाईकांना फ्लॅट दिले. आता त्याचा तपास अंतिम टप्प्यात आला, मग आता जेलमध्ये जायला नको म्हणून पक्ष बदललाय.
त्याच्या कुठल्या घोटाळ्याबद्दल बोलताय तुम्ही?
आदर्श घोटाळा. इथून मागे विचारणार कोण नव्हतं, पचत होतं सगळं. पण आता सत्ता गेली ना, आता ईडी मागे लागेल. मग जेलमध्ये बसण्यापेक्षा पक्ष बदललेलं बरं. निष्ठा कुठे राहिली?
पण आता ज्या पक्षात जाणार आहेत किंवा ज्या पक्षात जात आहेत तिथल्या निष्ठावंतांचं काय मग?
त्यांच्या निष्ठावंतांचं काय? त्यांना सत्ता महत्वाची, निष्ठा नाही महत्वाची. निष्ठावंत महत्वाचे नाही, त्यांना सत्ता महत्वाची.
याचा फरक नाही का पडणार भाजपला?
फरक पडेल ना, फरक पडणार ना,
थोड्या दिवसात भाजपचा चोथा होईल, चोथा.
हा,
तोटा होणारच आहे,
थोड्या दिवसात चोथा होईल भाजपचा.
कसं
सगळे सगळे एकत्र घेतलेत, सगळेच वाट लावतील सगळ्यांची.
खिचडीच होणार आहे.
हा, एकही असा पक्ष राहणार नाही की बाबा त्या पक्षामध्ये कुणीही भ्रष्टाचारी नाही. कुठलाही पक्ष असा नाही की तो भ्रष्टाचार.
क्लीन होतात की भाजपमध्ये गेल्यावर क्लीन होतात लोक?
हा, अहो क्लीन कशाचे?
नाही नाही, क्लीन नाही होत, तात्पुरती होत्यात,
हा
क्लीन कोणी होत आहे का?
तात्पुरती होतात. एकदा यांची सत्ता आल्यावर बघा मग त्यांची ते कसे क्लीन होतात का हो. यांनी पण त्यांचं उघडकीस करावं.
नाही. भ्रष्टाचारात जो अडकलाय तो अडकलाच.
हा
जो भ्रष्टाचारात अडकलाय तो अडकलाच, तो काय सुटत नाही, तो काही नाही काय कारणाने निघून जाणार.
नाही नाही, तो त्याच्यातनं हो
काय पक्ष नवीन पक्ष काढायला चान्सच नाही राहिला.
चार्जशीट ते असं पाठवणार, तपास थांबवणार, नील रिपोर्ट पाठवणार मुदत संपायच्या आधी. आणि म्हणून हे गेलेत, कारण मुदत संपत आली चार्जशीट संपायची.
बर, काय म्हटलं बाबा?
त्यांनाच ओपन केलं ना राष्ट्रवादी.
अजित पवार फुटला ना, तो म्हणतो गडी माझी आहे, शरद पवारची नाही,
हम्म हम्म
चार्जशीट हे पाठवावंच लागते,
हम्म हम्म
राष्ट्रवादी. तुम्ही वाचलं नाही का?
कसं पाठवायचं
हा बरोबर आहे.
याच्यासाठी हे गेले.
म्हणजे खरं बी असलं तिथं खोटं होत.
हम्म
हा
कोणाला मतदान करावं असं वाटतं मनात ठेवून?
हा, पैशाला करायचे.
हा बर.
एक चिन्ह राहते ना पैशाचं.
हा
जवळचे लांबचे संबंध बघून करायचे हो, ठेवून
हा हा,
काय काय?
यांना फरक जवळचे लांबचे.
एक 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 फुले आहे ना पैशाचं,
हा ते पण आहे ना,
तर पैशालाच करायचं
हम्म.
हा ते पण आहे. आणि काय झालं, आपले संबंध असले थोडेफार ते बघून करणार आपण, ठेवून
आहे का नाही?
नाही नाही, म्हणणं
तरी काय उपयोग आहे.
आणि चालू होईल तर विरुद्ध पक्षालाच.
काय, पक्ष बघून करणार की उमेदवार बघून?
उमेदवार बघून करणार. पक्षाचं काय करायचं, सगळी खिचडी झाली का हो? जो तो खुर्चीसाठी इकडून तिकडे उड्या मारतोय, करायचे काय त्यांचं?
कुठले मुद्दे महत्वाचे निवडणुकीत?
निवडणुकीत म्हणजे आता कसं आहे, जी व्यक्ती चांगली आहे, कामं करती तेच महत्वाचे. पैसे तर सगळेच खातात.
आणि मतदानावर हो त्याला उपाय,
मला सांगा तुम्ही, 100 आमदारामध्ये 95% तर भ्रष्टाचारीच आहेत, 5% सोडले तर
हो मतदानावर बहिष्कार केला, कुणालाच द्यायचं नाही कुणी.
नाही, तरी पण काय नाही, सगळे नाही बहिष्कार करत.
नाही येत ना, कोणीच नाही केलं तर काय येईल
पायावर कुऱ्हाड मारल्यासारखे. मतदान नाही करायचं म्हणजे आपल्या पायावर आपण
आपल्या पायावर.
ठेवून उपयोग नाही ना. त्यांनी तसा कायदा करायला पाहिजे होता, 50% आत जर मतदान झालं तर तिथले इलेक्शन बरखास्त. पण यांनी तसा कायदा केला नाही, सोयीचा केलाय.
त्यांच्या सोयी
नाही पण मला एक सांगा,
किती टक्के मतदान झालं तरी त्याच्यातून निवड होतेच, ठेवून उपयोग काय?
मग तुकडे तुकडे जोडायचे.
जुनं राजकारण कसं असायचं?
जुनं राजकारण कसं होतं माहितीये का, एकतर्फी होतं त्यावेळेला लोकांना कळत नव्हतं, काही विचारणारं कोण नव्हतं, त्यामुळे भरपूर खाता येत होतं. आज जुने राजकारणी गरीब कोण आहे त्याच्यात दाखव मला.
बरं,
ज्यांच्या हातात सत्ता होती ते गरीब कोण आहे का त्याच्यामध्ये काँग्रेसमध्ये?
हो, जे गरिबी होते ना ते काय म्हणत होते काँग्रेसवाले, तुम्ही बी खा आम्ही बी खातो,
पण विचारणारं कोण नव्हतं. अपोजिट विरोधी पार्टी प्रबळ नव्हती, विरोधी पार्टी प्रबळ नव्हती, विचारणारं कोण
काय म्हणायचे?
तुम्ही बी खा आम्ही बी खातो
नव्हतं, त्यांच्या त्यांच्या बसून जातो.
कोण म्हणायचं असं?
काँग्रेसवाले. आणि त्यावेळेला सिलेंडरचा भाव काय होता, गॅसचा भाव काय होता, हे होता का टॅक्स होता का जास्त?
महागाई वाढली म्हणजे.
महागाई वाढली,
ठीक.
सेल टॅक्स, हे टॅक्स, किती किती टॅक्स लावलेले आहेत. लाईट बिलला टॅक्स नव्हता, आता सगळ्याला टॅक्स आहे. पैसे काढायला गेले जास्त त्याला बी टॅक्स आहे, कुठे सवलत नाही.
सुविधा पण तेवढ्या दिलेल्या आहेत.
नाही पण काल तुम्ही बघितलं असेल
नाही आता
हम्म.
ashok chavan राजीनामा दिला.
रस्त्यांची
बरोबर.
ज्येष्ठ नेते ते काँग्रेसचे.
काहीतरी वैयक्तिक कारण असणार त्यामागे.
नाही नाही ते नाही मला माहिती, पूर्वी कुठं भरून करत होते, पण
काय कारण आहे असं की पक्ष एवढ्या दिवसाची निष्ठा सोडून जात आहेत?
<laughs> तर एक उदाहरण नाही, याच्या आधी भरपूर उदाहरण आहेत.
पूर्वीचे रस्ते ताबडतोब खराब होते. वाहतूक किती होती पूर्वी? आजच्या 10% होती तरी रस्ते खराब होते.
तेव्हा पक्ष सोडून सगळे चालले, का चाललेत?
आज पूर्वीपेक्षा 90% वाहतूक वाढली तरी रस्ते मजबूत
सत्ताधारीमध्ये काय चालले? याला काहीतरी वैयक्तिक कारण असणार आहेत ना.
काय कारण आहे असं?
कामं पक्की आहेत.
<laughs> आपण नाही सांगू शकत.
पूर्वी भ्रष्टाचार एवढा होत होता पण विचारणारा कोण नव्हतं, झाकला जातो.
तर घोटाळे असतील, काही असू शकत.
हे सगळे ईडीला घाबरून जातात असं वाटतं, पक्षांतर करतायत.
आता मीडिया आहे, मोबाईल येतात, कुठं काय झालं तर मतदार जागृत झाला
असो, <laughs> काही चौकशा होत असतील, काही बर्डन येत असेल त्यांच्यावर, ते करू शकतील असं.
आणि मग भ्रष्टाचाराचं विचारणार म्हणून
पण सत्ताधाऱ्यांकडेच का जायचं? मेन आहे, तोच मुद्दा आहे.
हा तोच मुद्दा आहे.
एवढ्या दिवसाचं एक त्यांना त्यांचं ते जे काही म्हणजे पार्टीचं जे मेन कोणी आहे ते त्यांचे काही निर्णय पटत नसतील तरी पण होऊ शकत असेल असं. ते अंतर्गत मतभेद काय असतील त्यांचे,
पण तुम्हाला
त्यासाठी ते बिल्डिंगची परवानगी घेतली होती, 4 मजलीची घेतली, यांनी
ते प्रत्येक ठिकाणी ईडीच असेल असं काय नाही.
नाही, पण शक्यतो ज्या पद्धतीने सध्याचे नेते पक्षांतर करतायत,
34 मजली केली आणि त्याच्यामध्ये नातेवाईकांना फ्लॅट
हम्म.
एकूण सध्या ज्या चौकशा होत आहेत
दिलेले. मग याच्या मंत्रिमंडळातील इतर पण आमदार
बरोबर.
ईडीच्या मार्फत, आयकरच्या मार्फत, त्यामुळे हे पक्षांतर करतायत असं वाटतं का?
खासदार म्हणजे याच्या ग्रुपचे त्याच्यामध्ये आहेत.
नाही, असं पूर्णपणे नाही बोलू शकत.
त्यामुळे आता याच्या मागे याला गळती लागणार, 10-12 आमदार तरी जातील, काही माजी आमदार काही माजी खासदार सगळे जाणार, कारण तो तपास त्यांना पूर्ण करायचा मुदत संपत आली, तो पूर्ण करायचा आहे.
काहींचे म्हणजे मी आता जसं बोललो की बाबा मेन जे congress म्हणजे कुठलाही पक्ष असेल त्यांचं मेन यांचं काय पटत नसेल त्यांना, अंतर्गत मतभेद जे असेल त्यामुळे पण होऊ शकत असेल असं.
तपासामध्ये 4 कोटी बरोबर याची धाड मारणार, याच्या बरोबर त्यांची बी मारणार,
आगामी काळात पक्ष की नेता बघून मतदान करणार, उमेदवार बघून नेता
म्हणून आता नाईलाज आहे याचा.
नेता बघून,
म्हणजे उमेदवार बघून का?
हो, उमेदवार बघून. का म्हणजे आता आपले जे काही इथले प्रश्न आहेत ते आपण वरपर्यंत नाही जाऊ शकत, आपल्या नेत्यापर्यंत जाऊ शकतो आपण, त्यामुळे नेता बघूनच करणार, उमेदवार बघून.
आता अनेक जण भाजपामध्ये प्रवेश करतायत, तर अशा वेळी भाजपामधल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी कडे कसं बघतात एकूण हे सगळं बघितल्यानंतर?
आता
न्याय मिळेल का त्यांना?
संख्या एवढी वाढत चालली की आता मेन जे भाजपचे आहेत त्यांना प्रश्न पडेल की कोणाला उमेदवारी द्यायची.
पाहिलं आपल्या निष्ठावंत बघायचे का बाहेर ना आलेल्या लोकांचं बघायचं?
निष्ठावंतांचं काय?
मग तोच प्रश्न मोठा आहे. पहिल्यापासून जे बीजेपी मध्ये आहेत त्यांचं काय होणार, हा मोठा प्रश्न.
काय वाटतं जनता म्हणून सगळं एकूण बघितल्यावर हे सगळं वातावरण?
आता असं झालंय की एका शाळेत सगळ्यांनी ऍडमिशन घेतलंय, नक्की कुणाकडे लक्ष देऊन कुणाला जास्त शिकवायचा हा प्रश्न झालेला आहे, बाकी काय नाही. म्हणजे एकच शाळा चांगली असं चाललेलं आहे. भरपूर शाळा आहेत चांगल्या, पण एका शाळेत प्रवेश घ्यायचा असं सगळ्यांचं चाललेलं आहे एकूण मत म्हणलं तर.
कुठे चाललाय आपला देश महाराष्ट्र?
<laughs> तसं जर म्हणायला गेलं तर 50% व्यवस्थित चाललंय आणि 50% पक्षांतर्गत असल्यामुळे असं जनता कन्फ्यूज झालेली आहे की नक्की हे काय चाललंय, कन्फ्यूज झालेली आहे पूर्ण.
नाही, मुळात आता जनतेने काय केलं पाहिजे?
म्हणजे सोयी सुविधा आहेत, तुम्हाला सगळं आहे, कर्ज कमी होतंय, गरिबी मुक्त होत चाललंय, हे आकडेवारीवरनं सगळं समजतंय की बाबा पूर्वी जे होतं ते आता नाही. आता तुम्हाला सगळं ऑनलाईन सगळं मिळतं, सगळं, काही नाही असं नाही, सगळं ऑनलाईन. कुठं तुम्हाला पळावं लागत नाही, सरकारी ऑफिसमध्ये जावं लागत नाही. काय माझ्या अनुभवावरनं सांगतो, सगळं एका जागेवर बसून करू शकतो, विकास होतो.
विकास होतोय, तो फोडाफोडी राजकारणाचं काय?
आता तेच त्याचा आपल्याशी काय, जनतेशी काय संबंध नाही. जनता शेवट ठरवणार कोणाला मतदान करणार आहे.
नाही पण काय पेपर वाचताय?
काय करावं, काय करावं,
हा, काय वाचलं की नाही चव्हाणांचा राजीनामा वगैरे?
काय नाही हो, गेले दुसऱ्या पक्षात.
काय काय गेले?
का गेले आता त्यांची त्यांना माहिती, त्यांच्या पक्षश्रेष्ठीनं काय त्यांचं हे केलं नसेल, असेल त्यांचं काय काहीतरी असेल त्यांचं ते हे.
बर, पण एवढ्या दिवसाच्या ज्येष्ठ नेते आहेत, असा अचानक निर्णय घेण्याचं काय कारण असेल?
हो, त्यांचं कारण त्यांनाच माहीत असेल, आपल्याला काय माहिती, जनतेला काय माहित असेल. जनतेला फक्त मतदान करायचं माहीत असतं, बाकीचं काय ज्याच्या त्याच्या नेत्यांना ज्या कुठं राहायचं कसं जायचं
आता इच्छा होती का मतदान करण्याची एकूण सगळं वातावरण बघितल्यावर?
ठरवायचं असतं त्यांचं. आता कुणाला म्हणून करावं, पक्षामध्ये कुठं एकमत राहिलेलं नाही. सत्तेसाठी कुणी कुणीकडे बी जाते, कुणी कुणीकडे जाते, काय करते मतदारांनी काय करायचं?
बर, आता अनेक चौकशा होत आहेत अनेक नेत्यांच्या, त्याच्यामुळे हे दुसऱ्या पक्षात उडी मारतायत असं वाटतं का?
हा, आपल्याला काय तसं वाटत नाही, आपल्याला फक्त वाटतं पक्षनिष्ठ राहावं.
राहत आहेत का नेते?
तर काय माहिती आता, आता इथून पुढं तर जास्त व्हायला काय सांगणार आपण, काय सांगणार ते
निष्ठावंतांचं काय आहे सध्या?
निष्ठावंताचं काय, आता ते वरच्या पक्षश्रेष्ठ ठरवते काय त्यांच्या मतावर असतं, कुणाला मोठा करायचं कुणाला बारीक करायचं त्यांच्या मनावर असतं.
हा,
मतदाराचं फक्त एकच असतं की बाबा नेता निवडणं, योग्य अयोग्य माणूस बघणं, तर ते पुढं ते काय कोणाच्या हातात आहे, मतदार काय करू शकते,
बर. नाही पण नाही, आता इथून पुढे आगामी निवडणुकांमध्ये पक्ष बघून की उमेदवार बघून मतदान करणार?
उमेदवार बघूनच होणार.
हा. पक्षाला काही हेच राहिलं नाही ना. फक्त सत्तेसाठीच लोक हे करायलेत ना. सत्ताच पाहिजे.
म्हणजे सगळं सत्तेमुळे सुरू आहे.
सत्तेमुळेच नाही तर काय म्हणायचं, सत्तेमुळेच म्हणायचं ना, काय ते सत्ताच पाहिजे. तीन पक्ष एकत्र येते, चार पक्ष एकत्र येते.
कसं होतं जुनं राजकारण?
कसं जुनं जुनं असं होतं, बाळासाहेब ठाकरेच्या काळामध्ये असं होतं की बाबा पक्षनिष्ठ माणूस पदाकडे बघत नव्हता, सत्तेकडे फुटत नव्हते, सत्तेकडे बघत नव्हते.
फुटत नव्हते. आणि आता
आता फक्त पद बघतेत आता, दुसरं काय, दुसरं काय नाही, बाकीचं पदच पाहिजे, मान पान पद हेच पाहिजे, दुसरं काय.
पद आणि अजून काय?
पहिले शिवसैनिक त्यांच्या काळामध्ये जे होते, एकदा बाळासाहेबांच्या पक्षात गेले, मेले, तर त्यांनी पक्ष सोडला नाही. एकनिष्ठा राहिली नाही आता. असं
काय काय नेत्यांना सांगा आणि सगळं बघितल्यावर सगळं तुम्ही.
काय सांगून उपयोग होत नाही ना, काय उपयोग होतो सांगून? सांगून का आपलं ऐकत का कोणी?
हा, मतदान आहे, मतदार आहे तुम्ही.
मतदानाच्या वेळेस लोक मतदान करून सिद्ध करतात ना. आता
विश्वासघात होतोय असं वाटतं का मतदारांचा?
होतोच की, आता उघडच आहे की लोक पक्ष कसे करतात, पक्ष बघून लोक मतदान करतात. म्हणजे पक्षातच समजा नाही राह केलं काय असं होतं ना, काय दुसरं काय.
वाईट वाटतंय सगळं बघितल्यावर ते.
काय वाईट वाटून उपयोगच काय, काय उपयोग आहे सांगा बरं तुम्ही.
congressचे ज्येष्ठ नेते ashok chavan यांनी congressला सोडचिठ्ठी दिली आहे. आमदारकीच्या पदाचा देखील राजीनामा दिला आहे. महाराष्ट्रात भाजपा हे फोडाफोडीचं राजकारण करतंय का? सीबीआय आणि ईडीच्या चौकशीला घाबरून congressचे अनेक नेते भाजपात प्रवेश करतायत का? याबद्दल नागरिकांना काय वाटतं, याबद्दलच्या प्रतिक्रिया आपण आज जाणून घेणार आहोत.
पळवी हे थांबल्याशिवाय हे साध्य होत नाही.
या होत्या पिंपरी चिंचवड शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांच्या प्रतिक्रिया. खरं तर सध्याचं जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते पिंपरी चिंचवडकरांना तरी पटलेलं नाही. त्यामुळं सीबीआय आणि ईडीला घाबरून अनेक नेते पक्षांतर करत आहेत, परंतु यामुळं भाजपात गर्दी होत आहे आणि भाजपामधील निष्ठावंत कार्यकर्त्यांचं काय असा प्रश्न जो आहे तो पिंपरी चिंचवडकरांनी उपस्थित केलेला आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.